माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्षय शिंदेला ज्या अंतरावरनं गोळी मारली ते अंतर बघितल्यानंतर हास्यास्पद आहे. त्याच्या हाताला बेड्या होत्या असं म्हणतात. मग तो कुठलं रिव्हॉल्वर काढणार, कोणाच्या खिशातनं रिव्हॉल्वर काढणार, कुठलं ओढणार? आता तर हेही सिद्ध झालं की त्या रिव्हॉल्वर वरती अक्षय शिंदेच्या हाताच्या निशाणीच नाहीये. लोक का बोलायला घाबरतात माहितीये? की नको नको, समाज आपल्या अंगावर येईल, कारण का बलात्काराचं प्रकरण आहे. अरे अक्षय शिंदेने तो बलात्कारच केला नाही, केलेल्यांना सोडवण्यासाठी म्हणून अक्षय शिंदेची हत्या झाली.
विरोधकांनी माझ्यावर लक्ष करण्याचं काय कारण आहे? फक्त एक मला त्या मोर्चामधले काही स्टेटमेंट्स मी पाहिले, त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब हे पहिल्यापासून या मोर्चामध्ये याच बाबतीमध्ये पुढं आहे. फक्त त्यांचं आजचं अक्षय शिंदेच्या बाबतीतलं स्टेटमेंट मला आवडलं नाही.
त्यामुळे तुम्ही आजच्या मोर्चाला
नाही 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 मी त्यांचं स्टेटमेंट पाहिलं, ते आवडलं नाही एवढंच बोलतोय मी. मला काय भांडण करायचं नाहीये.
अक्षय शिंदे यांनी बलात्कार केला नाही, त्यांचा एन्काउंटर केलाय बलात्कारांना वाचवण्यासाठी, असं जितेंद्र आव्हाडांनी टीका केली.
त्या बाबतीमध्ये गृह विभाग तपास करतोय, न्याय न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, न्यायप्रविष्ट बाब आहे, त्यामुळे मी त्याच्यावर
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.